काय दादांनी जो अर्ज दिला होता आणि निघताना दादांनी तुम्हाला बाईट पण दिली होती आणि त्या बाईट संदर्भामध्ये जे काही सांगितलं होतं तर तो अर्ज इथं आम्ही आज सबमिट केलेला आहे SP साहेबांच्या ऑफिस.
बरं.
काय निवेदन दिलेलं आहे, काय मागणी केलेली आहे?
हा.
निवेदन काय नाही की त्याच्यात जे काही नार्को टेस्ट आणि ब्रेन मॅपिंगची जे हे टेस्ट आहे तर ती सगळ्यांचीच करण्यात यावी आणि कोणाही एकाची न करण्याचे पाटलांनी सांगितलेली, करायची तर सगळ्याचीच करा.
बरं. बरं, किती जणांची करावी असं संख्या
काही
10 ते 12 लोकांची सांगितलेलं.
वगैरे? म्हणजे सगळ्यांची करावी त्या 10 ते 12 जणांची किंवा एकट्याची करू अशी सहमती नाही, म्हणजे सर्वांची करावी.
हो हो. नाही, एकटी कोणाचीच करायची नाही, करायची तर सगळ्यांचीच करा.
अच्छा. बरं.
सरपंच साहेब, काय चर्चा झाली पोलीस अधीक्षक साहेबांनी?
काहीच नाही, जे आता सांगितली ती चर्चा झाली.
बरं, त्यामध्ये उल्लेख कोणाकोणाचा आहे? पोलीस अधीक्षकांचा, जिल्हाधिकारी किंवा गृह विभाग किंवा असं काही उल्लेख?
नाही, आता दादांनी जे तुम्हाला सकाळी सांगितले तेच मी सांगतोय. 10-12 लोकांची टेस्ट करायची आणि करायची असेल तर एका माणसाची कोणाचीही करू नये, करायची तर सगळ्यांची करा, नाहीतर एक माणसाची कोणाला परवानगी देऊ नये.
म्हणजे अशी त्यांची ठाम मागणी आहे.
ठाम मागणी आहे.
अच्छा.
त्याला किती जणांची नार्को टेस्ट करण्याचं तुम्ही निवेदन दिलेलं आहे, साधारण आकडा?
एक 10 ते 12 लोकांची.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.